आरक्षणाचा मुद्दा सध्या चांगलाच पेटलेला आहे मित्रांनो. मनोज जरांगे यांचं म्हणणं असं आहे की मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण द्या, तर दुसरीकडे छगन भुजबळ, लक्ष्मण हाके या ओबीसी नेत्यांचं म्हणणं असं आहे की आमचा मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध अजिबातच नाही, मात्र त्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ नका. मराठ्यांना जर आरक्षण द्यायचं असेल तर तुम्ही त्यांना वेगळं ताट द्या, त्यांना वेगळं आरक्षण लागू करा. मात्र पन्नास टक्क्यांची आरक्षणाची मर्यादा ओलांडता येत नसल्यामुळे मराठ्यांना यापेक्षा वेगळं आरक्षण देता येऊ शकत नाही. धनगर आरक्षणाचा मुद्दा सुद्धा अजूनही तसाच आहे. या उपर कडी म्हणजे काय की मनोज जरांगे यांनी तर जाहीर केलेलं आहे की मराठा आरक्षणाचा मुद्दा संपल्यानंतर, हा प्रश्न मिटल्यानंतर लगेचच मुस्लिमांच्या आरक्षणासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे. शरद पवार यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देणं मला पटत नाही. उद्धव ठाकरे यांना जेव्हा प्रश्न करण्यात आला तेव्हा त्यांनी तर सरळ narendra modi यांच्याकडे बोट दाखवून आरक्षणाचा प्रश्न केंद्र सरकार सोडवू शकतं असं बोलून टाकलं. म्हणजेच काय, आलं अंगावर ढकललं केंद्रावर. मुळात उद्धव ठाकरे यांना आरक्षण या विषयातलं कितपत ज्ञान आहे हा संशोधनाचा विषय आहे. आज आरक्षण याच मुद्द्यावर आपण थोडंसं बोलणार आहोत मित्रांनो, कारण एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे, ती म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे एक न्यायाधीश आहेत जस्टिस बी आर गवई, आणि यांनी एक अत्यंत महत्त्वपूर्ण असं विधान केलेलं आहे आरक्षणाच्या संदर्भामध्ये, आणि त्यांनी केंद्र सरकारला आणि संसदेला एक विनंती केलेली आहे आरक्षणाच्या संदर्भामध्ये. काय आहे ही विनंती जी ऐकल्यामुळे अनेकांचं पित्त खवळेल, अनेकांना त्रास होईल, अनेकांना राग अनावर होऊ शकतो किंवा अनेक जण यामुळे नाराज देखील होऊ शकतात. मात्र दुसरीकडे अनेक जण खुश होऊ शकतात, अनेक जणांना आनंद वाटू शकतो. नेमकी ही गोष्ट काय आहे, अशी कोणती मागणी जस्टिस बी आर गवई यांनी संसदेकडे केलेली आहे, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घेणार आहात. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती मित्रांनो, तुम्ही जर MAHA PRAPANCHचे नवे दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला. जस्टिस बी आर गवई यांनी काय विनंती केलेली आहे हे जाणून घ्यायला. खरं तर आरक्षण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या निकषांवर लागू केलेलं होतं ते कोणी लक्षात घ्यायलाच तयार नाहीये. अनेकांना असं वाटतं की आरक्षण म्हणजे गरिबी हटाव योजना आहे, मात्र आरक्षण ही गरिबी हटाव योजना अजिबातच नाहीये मित्रांनो. आपल्या देशामध्ये एक समाज असा होता जो अत्यंत वंचित होता, जो मुख्य प्रवाहापासून दूर होता. या समाजाला देखील मुख्य प्रवाहामध्ये येता यावं, त्यांना त्यांची सर्वांगीण प्रगती साधता यावी यासाठी आणि अशा अनेक कारणांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आरक्षणाची पॉलिसी आणली. मात्र ही समजून घ्यायला आज कोणी तयारच नाहीये. अनेकांना असं वाटायला लागलेलं आहे की आरक्षण मिळालं की सगळ्या कुळाचा उद्धार होणार, मात्र असं अजिबातच होत नसतं. आरक्षणामुळे फक्त सवलत मिळू शकते मित्रांनो, बुद्धिमत्ता अजिबातच नाही. आरक्षणामुळे संधी मिळू शकते, गुणवत्ता अजिबातच नाही. आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्हाला कष्ट करावेच लागतात.
असो, तो मुद्दा वेगळा. मोटिवेशनल स्पीच देण्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ नाहीये. तर जस्टिस बी आर गवई यांनी संसदेकडे काय मागणी केलेली आहे, काय विनंती केलेली आहे यावर चर्चा करण्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर जस्टिस बी आर गवई यांनी संसदेकडे एक विनंती केलेली आहे की श्रीमंतांना आरक्षणातून वगळण्याचा निर्णय संसदेने घ्यावा. म्हणजेच काय, जेव्हा एखादी व्यक्ती I A S I P S बनते तेव्हा त्याची मुले खेड्यात राहणाऱ्या त्यांच्या समुदायासारख्या असुविधांचा सामना अजिबातच करत नाहीत, तरीही त्यांच्या कुटुंबाला पिढ्यानपिढ्या आरक्षणाचा लाभ मिळत राहतो. आता संसदेला निर्णय घ्यायचा आहे की संपन्न लोकांना आरक्षणातून वगळावे की नाही. मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. आरक्षण या विषयाला घेऊन आपल्या देशामध्ये खूप चर्चा होतच असते. अनेक जण असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आरक्षण जे लागू केलेलं होतं ते काही मर्यादित कालावधीपर्यंतच होतं, काही वर्षांसाठीच होतं. मात्र आपल्या राजकारण्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी ते वाढवत नेलं आणि आज प्रत्येक जातीला, प्रत्येक समाजाला असं वाटायला लागलेलं आहे की आम्हाला सुद्धा आरक्षण मिळणं गरजेचं आहे. समाजामध्ये एक मतप्रवाह असा सुद्धा आहे की कोणालाही आता इथून पुढे आरक्षण देऊ नका. कोणालाही याचा अर्थ असा आहे की जे संपन्न लोक आहेत, जे धनाढ्य लोक आहेत, ज्यांनी आरक्षणाचा फायदा घेऊन आपलं आयुष्य सुधरवून घेतलेलं आहे, आता त्यांचं आरक्षण बंद करावं आणि जे खरोखरच गोरगरीब आहेत, जे खरोखरच आर्थिक दुर्बल आहेत, अशाच लोकांना, अशाच कुटुंबांना, अशाच व्यक्तींना आरक्षणामध्ये समाविष्ट करण्यात यावं, असा सुद्धा एक मतप्रवाह या समाजामध्ये आहे. आणि आता जस्टिस बी आर गवई यांनी तर स्पष्टच सांगितलेलं आहे की त्यांचं म्हणणं असं आहे, आरक्षणाच्या सवलतीमुळे ज्यांना चांगल्या पगाराच्या नोकऱ्या भेटल्या, ज्यांनी आपलं घर दार छान बनवलेलं आहे, ज्यांनी आपल्या पुढच्या पिढीसाठी सुद्धा शिक्षणाची सोय केलेली आहे, अशांना आरक्षणातून वगळण्यात यावं आणि जे आर्थिक दुर्बल आहेत त्यांना आरक्षणामध्ये समाविष्ट करून घेण्यात यावं, अशी विनंती केलेली आहे कोणी तर सर्वोच्च न्यायालयाचे जस्टिस बी आर गवई यांनी. आता एवढ्या मोठ्या उच्च पदावर असलेली व्यक्ती जर असं विधान करत असेल तर नक्कीच त्यांनी या बाबतीमध्ये भरपूर विचार केला असणारच आहे. महाराष्ट्रामधलं एक प्रकरण खूपच गाजतंय, ते म्हणजे खेडेकर प्रकरण. कोणतं तुम्हाला माहितीच आहे, पूजा खेडेकर. तिच्या वडिलांची कोट्यावधींची माया असून सुद्धा पूजा खेडेकर हिने कशा प्रकारे एक उच्च पदस्थ नोकरी मिळवली यावर सध्या उहापोह सुरू आहे. पूजा खेडेकर हिला निलंबित सुद्धा करण्यात आलेलं आहे. मात्र पूजा खेडेकर सारखे असे अनेक जण आहेत ना जे या सवलतींचा, या सुविधांचा गैरफायदा घेतात आणि स्वतःच्या तुंबड्या भरून घेतात. आता जरा कल्पना करा मित्रांनो, मनोज जरांगे यांच्या आरक्षणाच्या आंदोलनामुळे असंख्य मराठे एकत्र आले आणि त्यांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. पाठिंबा कशासाठी होता तर मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी. मात्र यामध्येच अनेक जण नाराज देखील झाले. म्हणजेच काय, ओबीसींना वाटायला लागलं की यार हे जर आपल्यामध्ये आले तर मग आपलं नुकसान होणार आहे, त्यामुळे ओबीसी वर्ग नाराज झाला. कल्पना करा मित्रांनो, त्यावेळी जर मनोज जरांगे यांनी असा पवित्रा घेतला असता की हे सगळं जे काही आरक्षण आहे ते सगळं संपवून टाका, ज्यांना खरंच गरज आहे, जे खरंच गोरगरीब आहेत, जे खरंच आर्थिक दुर्बल आहेत त्यांना आरक्षण द्या, असा जर मनोज जरांगे यांनी पवित्रा घेतला असता तर आम्हाला असं वाटतंय की फक्त मराठीच नाही तर महाराष्ट्रातले तमाम लोक मनोज जरांगे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले असते. हे आमचं वैयक्तिक मत आहे, तुमचं वेगळं मत असू शकतं. तुमचं मत तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच मांडू शकता. बरं चला, मनोज जरांगे सोडा, मनोज जरांगे नाही, एखाद्या दुसऱ्या व्यक्तीनं जरी इतका मोठा लढा जर उभारला असता की सगळ्यांचंच आरक्षण सध्या स्थगित करा आणि ज्यांना खरंच गरज आहे, जे आर्थिक दुर्बल आहेत, ज्यांची खरंच बिकट परिस्थिती आहे, अशा गोरगरिबांना आरक्षणाच्या पॉलिसीमध्ये तुम्ही समाविष्ट करून घ्या आणि यासाठी जर मोठ्या प्रमाणावर जर लढा निर्माण झाला तर तुम्हाला काय वाटतं त्या लढ्याला कितपत पाठिंबा मिळेल? मित्रांनो, आरक्षण हे काही लग्नात वाटल्या जाणाऱ्या अक्षतांसारखं अजिबातच नाही ना की आपण हात पुढे केला आणि मुठभर अक्षता आपल्या हातावर पडल्या. आरक्षणासाठीचे काही विशिष्ट निकष आहेत, त्याचे काही नियम आहेत, त्याचे काही कायदे आहेत. मात्र सध्या समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अनेक जणांचं मत असं झालेलं आहे की आरक्षण बंदच करून टाका, सगळ्यांना समान वागणूक द्या, समान नागरी कायदा आणा, जे आर्थिक दुर्बल आहेत त्यांना आरक्षण द्या, त्यांच्यासाठी वेगळ्या सुविधा निर्माण करा, त्यांना सवलती द्या. सोशल मीडियावर अशी मागणी अनेक जण आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून करतच असतात. मात्र आरक्षण हा अत्यंत संवेदनशील मुद्दा असल्याने आपण यावर बोलत असताना सगळा अभ्यास करूनच बोलायला हवं. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश बी आर गवई यांनी जर स्वतःचं एक मत मांडलेलं आहे की I S I P S असलेल्या आरक्षणाचा फायदा घेतलेल्या कुटुंबांना आता इथून पुढे आरक्षणाच्या यादीतून वगळावं, हे जे बी आर गवई यांनी स्वतःचं मत प्रदर्शित केलेलं आहे ते काहीतरी अभ्यास करूनच केलेलं असणार. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत म्हटल्यानंतर नक्कीच त्यांच्याकडे एक व्हिजन असणार, काहीतरी दृष्टिकोन असणार आणि त्यांचं ज्ञान सुद्धा त्या तोडीचं असणार. कदाचित म्हणूनच सगळा अभ्यास करून जस्टिस बी आर गवई यांनी आपलं मत मांडलेलं आहे. मित्रांनो, जस्टिस बी आर गवई यांनी जे मत मांडलेलं आहे ते तुम्हाला कितपत पटलेलं आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. यासोबतच आरक्षण या विषयाला घेऊन तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. मात्र एका गोष्टीचं भान अवश्य ठेवा, आपण आपलं मत व्यक्त करत असताना कोणाला हिणवत तर नाही ना याची जाणीव असू द्या आणि याचं भान देखील असू द्या. मत मांडण्यासाठी तुम्ही स्वतंत्र आहात, तुम्हाला मत मांडण्याचा आपल्या घटनेने अधिकार दिलेलाच आहे. मात्र आपण व्यक्त होत असताना एखाद्याचा अपमान करणं हे अयोग्य आहे. मध्यंतरी आम्ही एका ताईंचा मराठा आरक्षण या विषयावरचा व्हिडिओ आमच्या चॅनलवर प्रसारित केला होता. मात्र काही जणांनी त्या ताईंना सुद्धा अत्यंत अर्वाच्य आणि अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ केली.
एकीकडे आपण शिवरायांचे मर्द मराठी म्हणवतो स्वतःला आणि दुसरीकडे आपण एका महिलेला असल्या घाणेरड्या भाषेमध्ये बोलतो, हे खरं तर लाज वाटण्यासारखं आहे. पण असो, या गोष्टीवर किती बोलणार, सोशल मीडिया आहे, ट्रोलिंग तर होतच राहणार. मात्र एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो, ट्रोलिंग नक्की करा पण थोडं भाषेचं भान असू द्या. महिलेवर बोलत असताना जरा मर्यादा असायलाच हव्यात, कारण आपल्या या बोलण्यातून आपल्यावर आपल्या आईबाबांनी काय संस्कार केलेले आहेत हे दिसून येतो. हो, बाकी काही नाही. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला ज्या कमेंट्स करायच्या आहेत तुम्ही करू शकता, तुम्हाला ज्या भाषेत ज्याला ट्रोल करायचं आहे तुम्ही करू शकता. मात्र महिलांवर बोलत असताना थोडंसं भान नक्कीच असू द्यावं. हे आम्ही कोणासाठी सांगत आहोत, ज्यांनी त्या ताईंना अत्यंत शिवराळ भाषेमध्ये घाणेरड्या शिव्या दिलेल्या आहेत त्यांना. बाकी महाप्रपंचचे जे प्रेक्षक आहेत त्यांच्यावर तर आमचं मनापासून प्रेम आहेच हो. इतके गोड प्रेक्षक लाभण्यासाठी सुद्धा खूप मोठं पुण्य पाठीशी असावं लागतं. मित्रांनो, तुमची ही साथ, तुमचा हा पाठिंबा, तुमचे हे आशीर्वाद आमच्यासोबत कायम असेच राहू द्या. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा मित्र. विशेष म्हणजे bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करण्यासाठी काहीच सबस्क्रायबर बाकी आहेत मित्रांनो. त्यामुळे विनंती आहे की कृपया या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये bharat प्रपंचची जी लिंक दिलेली आहे त्याला क्लिक करा आणि bharat प्रपंचला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. उद्यापासून bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलवर सुद्धा धमाकेदार व्हिडिओज यायला सुरुवात होणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तुमच्या कमेंटसाठी आमचा कमेंट बॉक्स हा चातकाप्रमाणे वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया च्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम.